pandharpurच्या सांगोला तालुक्यातील गौडवाडी येथील सोपान शिंगाडे या शेतकऱ्यानं खडकाळ माळरानावर कष्टानं आणि मेहनतीनं डाळिंब बाग फुलवली आहे. त्यांचं हे डाळिंब युरोपात निर्यात झालंय. लाल भडक अशा डाळिंबाला प्रति किलो एकशे पंचवीस रुपये इतका उच्चांकी दर मिळालाय. सोलापूर आणि सांगली जिल्ह्याच्या सरहद्दीवरून गौडवाडी हे गाव आहे. कायमस्वरूपी दुष्काळी भाग असल्यानं येथील लोक रोजगाराच्या निमित्तानं बाहेरगावी स्थलांतरित झालेत. दरम्यान मागील तीन वर्षांपासून टेंभू उपसा सिंचन योजनेचं पाणी आल्यानं या भागात डाळिंब लागवड वाढली आहे. सोपान शिंगाडे यांनी ऊसतोड मजुरी करून खडकाळ माळरानावर डाळिंब शेती फुलवली आहे. शिंगाडे यांच्याकडे आजमितीस वीस एकर क्षेत्रावर भगवा डाळिंब बाग आहे. सध्या आठ एकरावरील डाळिंबाची काढणी सुरू आहे. वजन, आकार, रंग आणि चव अशी विविध गुणवैशिष्ट्य असलेली त्यांची डाळिंब युरोपात निर्यात झाली आहेत.
माझं नाव सोपान मारुती शिंगाडे, राहणार गौडवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. ही शेती घेताना इथं काही सुद्धा नव्हतं. अक्चुअली माळाव कुसळ उगवत होती. मग आम्ही घेऊन जे सी बीनं मशीननं फोडून इथं तलावातलं बुद्याळ तलावातलं पाणी आणून <clears throat> शेती केलेली आहे. नंतर इथं काय केलं, त्यातनं शेती करून आम्ही ऊसतोडीचा पहिला धंदा होता. ऊसतोडी करून ही शेती आम्ही घेतलेली आहे आणि अधिक डाळिंबाचं उत्पन्न असं करून डाळिंब आम्ही पिकवलेलं आहे.
एकाच वेळी चाळीस टन डाळिंब युरोपात निर्यात झाली आहे. यातून शिंगाडे यांना सुमारे पन्नास लाख रुपयांचं उत्पन्न हाती आलंय.
आता आपला जवळजवळ ह्यात चाळीस टन जातो आहे, सोळा झाड आहे.
काय रेट मिळाला?
आपणाला सव्वाशे रुपये रेट मिळाला आता. सर्वसाधारण मिळेल ह्यात एक पन्नास साठ लाख रुपये मिळेल त्याला. खर्च ह्यात झाला की जवळजवळ एक एक दहा ते वीस लाख रुपये झाला ह्या प्लॉटमध्ये. बाकीच काहीतरी इकडे जाते प्लॉट. वार्षिक एक दोन कोटीपर्यंत जातो.
लागवडीपासून ते फळधारणेपर्यंत शिंगाडे यांनी बागेचं योग्य व्यवस्थापन केल्यानं त्यांना निर्यातक्षम डाळिंबाचं उत्पादन घेणं शक्य झालंय. त्यांची ही डाळिंब बाग पाहण्यासाठी परिसरातील शेतकरी गर्दी करतायत.